ही परिस्थिती पाहिली तर अधिवेशन सोडून आलो कारण शेवटी या शहराचा मी प्रतिनिधी आहे आणि म्हणून माझी बांधील की तर माझ्या नागरिकांशी आहे पुणेकरांशी आहे कलेक्टर या संदर्भातला आढावा आम्ही घेणार की कि किती लोकांचं नुकसान झालंय त्याची पंचनामे आपण केलेत का खऱ्या अर्थानं जर तुम्ही पंचावन्न क्युसेक पाणी सोडणार होतात तर खरं तर त्याची माहिती देणं अपेक्षित होतं लोकांना सावध करणं अपेक्षित होतं गेल्या काही वर्षामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात असा पूर आला नव्हता इथून मागचा अनुभव असा होता की साधारणतः जी काय आपली धरण साखळी आहे पुण्याला पाणी पुरवठा करणारी आपली जी, जी धरणं आहेत आणि या भागामध्ये जास्त पाऊस झाला आणि तिथून जर धरणातून पाण्याचा विसर्ग जर केला तो मोठ्या प्रमाणात झाला तर अशी परिस्थिती काही मागच्या वर्षात किंवा काही घटना आपल्याला आठवतात चाळीस हजार क्युसेकच्या वरती जर पाणी सोडलं गेलं त्याचा विसर्ग जर केला तर पुर परिस्थिती पुण्याच्या ज्या आज सगळा भाग जो आपल्याला दिसतोय सिंहगड रोड असेल आता जिथं आपण आहोत संगमवाडी असेल पाटील इस्टेट असेल पुलाची वाडी आहे किलारेवाडी आहे मुळा या सगळ्या परिसरात पुराची परिस्थिती जी काय ती निर्माण होते हा मागचा अनुभव होता की चाळीस हजार क्युसेक पाणी जेव्हा सोडलं जात काल पूर्ण दिवस या सगळ्या धरण क्षेत्रामध्ये प्रचंड पाऊस झाला आणि काल रात्रीतून टप्प्याटप्प्यानं पंचवीस हजार चाळीस हजार आणि पहाटे सहा वाजता तर पंचावन्न हजार क्युसेक पाणी या पुण्याच्या या सगळ्या नदीमध्ये आपल्या सोडण्यात आलं आणि स्वाभाविकपणे मोठा पुराचा फटका पुणेकरांना या पाण्याच्या प्रभावामुळे किंवा पाण्याने जे काही सगळ्या बाजूला पाणी घुसलं नदीच्या आजूबाजूला त्या परिसरातली मोठी हानी झाली आहे जनजीवन विस्कळीत झालंय आमची सगळी टीम आमचे सगळे नेते आता ही माजा सोबत या आता आपण संगमाडीच्या इथं आहोत आमचे आमदार सिद्धार्थी शिरोळे या ठिकाणी आहेत इथले आमचे कार्यकर्ते आहेत जे सकाळपासून पहाटेपासून इथं काम करतायत सिंहगड रोड भागात आमच्या तिकडे माधुरीताई मिसाळा असतील तिथले आमचे स्थानिक लोकप्रतिनिधी असतील त्यांच्या ही सगळी मंडळी लक्ष ठेवून आहेत फील्डवरती काम करतायत पण मला असं वाटतं की या सगळ्या ह्याच्यामध्ये मी सकाळी सुद्धा सांगितलं आत्ताही सांगितलं मी सुद्धा अधिवेशन सुरू असताना ही परिस्थिती पाहिली तर अधिवेशन सोडून आलो कारण शेवटी या शहराचा मी प्रतिनिधी आहे आणि म्हणून माझी बांधिलकी तर माझ्या नागरिकांशी आहे पुणेकरांशी आहे आणि जेव्हा मी पहाटेपासून याचे सगळं पूर्णपणे याचा समन्वय आहे प्रत्येक जी काही यंत्रणा काम करते मग कलेक्टर सुहास जे असतील आमचे महापालिकेचे आयुक्त भोसले असतील या सगळ्या मंडळींशी त्यांच्या यंत्रणेशी सातत्यानं संपर्क साधून होतो आणि कुठे काय झालंय किती लोकांचं नुकसान झालंय ह्या सगळ्या परिस्थितीचा आढावा घेतलाय आताही इथून गेल्यानंतर महानगरपालिकेचं आपत्ती व्यवस्थापनाचं जे काही कंट्रोल रूम आहे तिथे आम्ही जाणार आहोत उद्या कलेक्टरांसोबत या संदर्भातला आढावा आम्ही घेणार की कि किती लोकांचं नुकसान झालंय त्याची पंचनामे आपण केलेत का सगळ्याचा आढावा आम्ही घेतोय आणि आज दिवसभर आमची सगळीच टीम मी तर म्हणेन की सर्व पक्षीय सगळ्याच पक्षातले कार्यकर्ते याच्यामध्ये काम करत होते पुणेकरांना आधार देत होते पुणेकरांना या संकटातनं वाचवण्यासाठी काम करत होते आणि म्हणून मी आज प्रत्यक्ष त्या ह्याची आम्ही पाहणी करतोय उद्या आढावा होईल आणि इतका मोठ्या प्रमाणात पाणी सोडलं मी सकाळी सांगितलं आत्ताही सांगेन की खऱ्या अर्थानं जलसंपदा खात्याच्या प्रशासन आहे आणि महापालिका प्रशासन यांच्यातला समन्वयाचा हा अभाव दिसून आला खऱ्या अर्थानं जर तुम्ही पंचावन्न क्युसेक पाणी सोडणार होतात तर खरं तर त्याची माहिती देणं अपेक्षित होतं लोकांना सावध करणं अपेक्षित होत हे मात्र शंभर टक्के खरं आहे आणि मला असं वाटतं की मला असं वाटतं की हे कुठल्याही प्रकारे खपून घेतलं जाणार नाही याची निश्चितपणे आम्ही चौकशी करू पण आज जे जनजीवन विस्कळीत झालं ते सुरळीत करण्यासाठी आता पहिलं प्राधान्य त्याला असेल त्यामुळे ते काम आपल्याला पहिलं करायचं आहे अण्णा अधिकारी सहतीस म्हणतात खोटं बोलतायच नाही जी काय मला माहिती मिळाली आता मी त्या माहितीच्या आता बोललो त्याची निश्चितपणे खात्री पण करूया पण मला सकाळी सहा वाजता पन्नास हजार ते पंचावन्न हजार क्युसेक पाणी सोडलं गेलंय अशी माहिती मिळाली होती आणि जर पस्तीस हजार सोडला असतं तर पुरा आला नसता आता पस्तीस ये हजार येत सोडलं जाते कुठं पाणी आहे त्यामुळं त्यामुळं आम्ही कोणालाही पाठीशी घालणार नाही मला असं वाटतं की त्याची माहिती आपण नक्की घेणार आहोत याच्यामधली चौकशी नक्की होईल पण आता ती वेळ नाही आता ही वेळ आहे की आता झालेली परिस्थिती आहे ती सुधारली पाहिजे त्याच्यामध्ये आपण सगळ्यांनी मिळून काम केलं पाहिजे आपण म्हणून आम्ही सगळे एकत्र या सगळ्या कामासाठी आलो मदत किंवा नुकसान भरपाई आपण तर त्याच्यासाठी आता महानगरपालिकेच्या आपत्ती व्यवस्थापनाच्या कंट्रोल रूम मध्ये आम्ही जाणार आहे